नमस्कार, Mejwani Apulkichiमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अंडा मसाला करी म्हणजेच एग करी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे अंडी उकडायला ठेवलेली आहेत मी इथे आणि गव्हाचं पीठ मी मळायला घेतलेलं आहे. आपण फुलके कसे बनवणार आहोत ते सुद्धा दाखवणार आहे. 2 कप गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं बेकिंग पावडर घातलेले आहे आणि दही घातलेले आहे. याने टेस्ट छान येते त्यामुळं घातलेलं आहे. पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. आता बघा, जिरा राईस अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कसा बनवू शकता ते दाखवतीये. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. त्यानंतर आवश्यकनुसार मी पाणी घातलं आहे, त्यामध्येच मीठ घातले, जिरं घातले आणि तेल घातले आणि याला गॅसवरती ठेवून दिलं आहे आणि आपला जिरा राईस इथे मंद गॅसवरती तयार होईल. तर गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम ठेवली, पाणी आटलं की त्यानंतर मंद गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. इंद्रायणी राईस मी इथे वापरलेला आहे. हे बघा, वाटण्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक कांदा, धना, त्यानंतर सफेद तीळ, जिरं, लसूण, आलं आणि खोबरं घेतलेलं आहे आणि काजू घेतलेले आहे 9 ते 10. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे 2 चमचे आणि या तेलावरती आता हे जे वाटण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते घालून आपल्याला हे छान मीडियम गॅसवरती ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याच कढईमध्ये हे जे साहित्य आहे ते सगळं एकसाथच घालायचं आहे, त्यामुळं याला वेळ देखील लागणार नाही आहे. आणि मध्यम ते लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला साईडला परततोय तोवर मी ही उकडलेली जी अंडी आहे तर त्याची सालं काढून घेतली आणि त्यानंतर आता ही जी अंडी आहेत ती देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर मसाला आपल्याला इथे वाटणासाठी काढलेला तयार झालेला आहे. आता हा थंड झाला की वाटून घ्यायचा आहे. तर हे साईडला काढून घेते. त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे थोडंसं आणि जे अंडी आपण सोलून घेतली आहे उकडलेली अंडी तर ती याच कढईमध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. अंडी घातली, त्यावरती हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. हे तीनही साहित्य या अंड्यांमध्ये घालायचं आहे आणि अंडी छान तेलावरती एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे साईडला ठेवून देऊयात. आता जो वाटण्यासाठी मसाला आपण तयार केला होता ना तो थंड झालेला आहे, ते वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच आता कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. हे झालं वाटण तयार. कढईमध्ये आता पुन्हा एकदा तेल घालायचं आहे. तेल गरम व्हायला लागलं की यामध्ये आपल्याला चक्री फूल असतं ते एक घेतलेलं आहे मी, 2-3 लवंगा घेतलेल्या आहेत. तर ते या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हिरवी वेलची जी असते ती घातली ते तरीसुद्धा चालेल, जिरं थोडंसं घातलं तरीसुद्धा चालेल. मी लवंग आणि चक्री फूल जे आहे ते घातलेलं आहे. हे परतलं की यामध्ये वाटलेला जे मसाला आहे वाटण ते घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चांगलं 3-4 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले घालून घेते मी आता. इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर हा चिकन मसाला घातलेला आहे 1 चमचा. मी अंडा करी मसाला येतो तो घातला तरी चालेल. इथे मी माझ्याकडे फिश करी मसाला होता तो घातला आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे 2 चमचे. तर आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर सगळ्यात शेवटी मी इथे घरगुती जो माझा मसाला आहे तयार मसाला तो घातलेला आहे 1 चमचा. आणि आता हे मसालेसुद्धा या तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. मीठ घातलेलं आहे इथे मी आता आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. जवळजवळ 3-4 मिनटं आपल्याला लागणार आहेत. मंद गॅसवरतीच आपल्याला हा मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर बघा तेल छान रिलीज झालेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जे मिक्सरचं भांडं होतं ना त्यामध्येच मी गरम पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी उकळी यायला लागली की आता यामध्ये मी जे आपण अंडी बाजूला ठेवली होती मसाला लावून तर ती अंडी यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. कितपत घट्ट आपल्याला ही करी हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी इथे जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. आता याला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती छान शिजवून घ्यायची आहे. झाकण अर्धवट ठेवायचं आहे. तर जोवर आपली ग्रेव्ही तयार होते तोवर मी इकडं हे जे आपल्याला फुलके बनवायचे आहेत तर ते तयार करून घेते. तेलाचा हात लावून पीठ पुन्हा एकदा मी मळून घेतलेले आहे, त्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता एक एक फुलका मी इथे लाटून घेते आहे.
एक साईडने फुलका भाजल्यानंतर पलटी करायचा आहे आणि जी पलटी केलेली खालची बाजू आहे ती तव्यावरती छान भाजून घ्यायची आहे आणि वरची बाजू आपल्याला गॅसवरती भाजायची आहे. चला, मस्त फुलके देखील आपले इथे तयार होत आहेत. आता याला तूप किंवा बटर लावू शकता आणि आपण साईडला ठेवून देऊयात. आणि अशाच पद्धतीने बाकीचे फुलके बनवून घेतले. ग्रेव्ही देखील आपली इथे तयार झालेली आहे, अंडा करी आपली. आणि आता ह्याचा देखील गॅस बंद करते. ग्रेव्ही तयार झाली आहे, पण अजून एक 2-3 गोष्टी यामध्ये करायच्या बाकी आहेत, तर ते सांगते मी तुम्हाला. मी इथे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. या तुपामध्ये थोडंसं लाल तिखट घालते. मी इथे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. जर तिखट तुम्हाला आणखी कमी जास्त करायचं असेल, कमी तर नाही पण जास्त जर अजून टाकायचं असेल तर इथे तुम्ही जास्त पावडर टाकू शकता. तर हे तुपामध्ये ते जी मिरची पावडर आहे ते मिक्स करून घ्यायची आहे आणि या ग्रेव्हीवरती वरून घालायची आहे. याने टेस्ट खूप छान येते, नक्की ट्राय करून बघा. झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनिट आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे, जे आपण तूप घातलेलं आहे ना वरून ते. हे झालं. त्यानंतर आता मी कोळसा घेतलेला आहे, गॅसवरती गरम केलेला आहे आणि हा गरम केलेला कोळसा आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये घेऊन आपल्याला याला स्मोकी इफेक्ट द्यायचा आहे आपल्याला या ग्रेव्हीला. तर घरगुती पद्धतीनेच बनवतो आहे, पण थोडंसं या पद्धतीने केलं ना की भाजीला टेस्ट खूप छान येते. नक्की ट्राय करा, कुठल्याही भाजीला ट्राय करा तुम्ही, हे मस्तच होईल. आता कोळसा जो आहे वाटीमध्ये ठेवला, त्यानंतर त्या कोळशावरती तूप घातलं आणि झाकण ठेवून पटकन आपल्याला हा जो स्मोक निघालेला आहे तो कढईच्या आतमध्येच साचून ठेवायचा आहे. 5 मिनिट आपल्याला आता हे झाकण ठेवून तसेच ही ग्रेव्ही ठेवायची आहे. तर हे बघा, इंद्रायणी राईस आपण बनवलेला होता, जिरा राईस, परतलेला वगैरे काहीच नव्हता. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. अंडा करी देखील तयार झालेली आहे. फुलके आपले रेडी आहेत. आता ताट बनवूयात. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.